जगभरातले शोषित, वंचित आणि प्रवाहाबाहेर फेकलेले लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देव मानतात किंवा देवापेक्षा देखील मोठं मानतात, याची चर्चा आपण सातत्याने ऐकत आलेलो आहे आणि आतापर्यंत अनेक वेळा आपल्याला याची प्रचिती देखील आलेली आहे. असंच एक प्रकरण सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला आलेलं आहे आणि ते म्हणजे Shamibha Patil यांचं. Shamibha Patil यांना वंचित बहुजन आघाडीने रावेर अर्थातच जळगाव जिल्ह्यातल्या रावेर विधानसभा मतदारसंघामधून विधानसभेचं तिकीट दिलेलं आहे, उमेदवारी दिलेली आहे. Shamibha Patil या विधानसभा लढवणाऱ्या पहिल्या तृतीयपंथी व्यक्ती म्हणून चर्चेला आलेल्या आहेत. आपण जर देशभरामधली तृतीयपंथी व्यक्तींच्या मतदारांची आकडेवारी बघितली तर आपल्याला असं दिसेल की देशभरामधून एकही विधानसभेवर उमेदवार निवडून देऊ शकणार नाहीत, एवढी नगण्य आकडेवारी या तृतीयपंथी लोकांची आहे. परंतु तरीही वंचित बहुजन आघाडीने मात्र सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला उमेदवारी देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे. आतापर्यंत महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणाकडे जर आपण बघितलं तर आपल्याला सातत्याने असं दिसतं की ज्या मतदारसंघामध्ये ज्या जातीची संख्या जास्त आहे त्या जातीचा उमेदवार देण्याचा प्रयत्न सर्वच राजकीय पक्ष करत असतात. यामध्ये प्रस्थापित पक्ष असतील किंवा प्रादेशिक पक्ष असतील, या सगळेच पक्ष असाच प्रयत्न करत असतात. परंतु वंचित बहुजन आघाडीने मात्र एका तृतीयपंथी व्यक्तीला विधानसभेची उमेदवारी देऊन एक नवा इतिहास रचण्याचा प्रयत्न केलेला आहे. उमेदवार निवडून येईल न येईल हा प्रश्न नंतरचा आहे, परंतु एखाद्या तृतीयपंथी व्यक्तीला आणि ज्यांची देशभरामध्ये संख्या फक्त चाळीस ते पंचेचाळीस हजार आहे अशा व्यक्तीला उमेदवारी देणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडीचं खरं तर आपण अभिनंदनच केलं पाहिजे की त्यांनी मायक्रोमध्ये येणाऱ्या या लोकांना विधानसभेमध्ये पाठवण्याची तयारी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलेली आहे. आपण जर देशभरामधल्या मतदारांच्या आकडेवारीवरती एक नजर टाकली तर आपल्याला असं दिसेल की याच्यामध्ये नेमकं तृतीयपंथी व्यक्तींची संख्या नेमकी किती आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास एकोणनव्वद पॉईंट सहा कोटी एकूण मतदार होते. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये जवळपास शहाण्णव पॉईंट आठ कोटी मतदारांची संख्या झालेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पुरुषांची मतदारांची संख्या होती शेहेचाळीस पॉईंट पाच करोड. त्याचबरोबर दोन हजार चोवीसमध्ये पुरुषांची संख्या वाढ होऊन एकोणपन्नास पॉईंट सात कोटी इतकी झालेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महिलांची संख्या होती त्रेचाळीस पॉईंट एक करोड, तर दोन हजार चोवीसमध्ये सत्तेचाळीस पॉईंट एक करोड इतकी महिलांची संख्या झालेली आहे. तर थर्ड जेंडर अर्थातच तृतीयपंथींची जी संख्या आहे ती संख्या दोन हजार एकोणीसमध्ये एकोणचाळीस हजार सहाशे त्र्याऐंशी इतकी होती, तर दोन हजार चोवीसमध्ये याच्यामध्ये वाढ होऊन ती अठ्ठेचाळीस हजार चौवेचाळीस इतकी झालेली आहे. तुम्ही जर दोन हजार चौदाचा आकडा बघितला तर तिथे फक्त केवळ अठ्ठावीस ते एकोणतीस हजार तृतीयपंथी मतदार होते. त्याचबरोबर विकलांगांची संख्या जी आहे ती पंचेचाळीस लाख आहे दोन हजार एकोणीसमध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये ती अठ्ठ्याऐंशी पॉईंट पस्तीस लाख इतकी झालेली आहे. आपण जर एकूणच हा आकडा बघितला तर याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की तृतीयपंथी व्यक्तींची जी संख्या आहे, मतदारांची संख्या आहे ती पन्नास हजारापेक्षा देशात कुठेही जास्त नाही आहे. आणि त्याच्यामुळं आपण जर निवडून आलेल्या उमेदवारांचा आकडा बघितला तर निवडून येणाऱ्या उमेदवारासाठी जवळपास कमीत कमी सत्तर हजार मतदान विधानसभेसाठी आवश्यक असतं. त्याच्यापेक्षा देखील खाली आलो आपण तर साठ हजारापर्यंत उमेदवार निवडून येऊ शकतो. परंतु पन्नास हजारामध्ये कुठल्याही विधानसभेचा उमेदवार निवडून आलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. काही मोजके जर मतदारसंघ ईशान्येकडले सोडले तर पन्नास हजाराच्या खाली कुठलाही उमेदवार निवडून येत नाही. परंतु तृतीयपंथीयांची देशभरातली एकूणच संख्या ही पन्नास हजाराच्या खाली आहे आणि अशा एकदम मायक्रोमध्ये असलेल्या या लोकसंख्येला प्रतिनिधित्व देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून केलं जाते. खरं तरी अभिनंदनाची आणि अभिमानास्पद गोष्ट आहे असं म्हणायला देखील हरकत नाही आहे. वंचित बहुजन आघाडीने हा एक नवा पायंडा रचलेला आहे आणि त्याच्यामुळं सर्वच राजकीय पक्षांनी अशा मायक्रो असलेल्या जमातीकडे, जातीकडे आणि जे काही लोक आहेत त्यांच्याकडे बघणं तितकंच गरजेचं आहे. परंतु आतापर्यंत आपण जातीचा आणि धर्माचा विचार करून बहुसंख्याक असलेल्या लोकांना उमेदवारी देत आलेलो आहे आणि मायक्रो असलेले लोक हे या प्रवाहाच्या बाहेरच राहिलेले आहेत. आणि म्हणूनच मायक्रोनचा विचार करणारे खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशामधले पहिले नेते आहेत आणि म्हणून या मायक्रो असलेल्या लोकांना पुढे आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकांना देव वाटतात, देवापेक्षा देखील मोठे वाटतात. आज Shamibha Patil विधानसभेच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. कदाचित येणाऱ्या काळामध्ये त्या विधानसभेमध्ये देखील तुम्हाला दिसतील आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. जर एखादी प्रवाहाबाहेरची व्यक्ती, शोषित व्यक्ती, वंचित व्यक्ती किंवा ज्याने या अशा व्यक्तींना रस्त्यावर चालू देखील दिलेलं नाही, अशा व्यक्तीला जर तुम्ही थेट प्रतिनिधी म्हणून निवडत असाल तर याचं संपूर्ण श्रेय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. आणि म्हणूनच जगभरातले शोषित वंचित समूह किंवा प्रवाह बाहेर फेकलेले समूह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देव मानतात किंवा देवापेक्षा देखील मोठं मानतात. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचारधारेबद्दल आणि Shamibha Patil यांच्या रावेर मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.